सरपाची सुंदर माझी रेणुका निघाली पाण्याला गागर प्रती पत्नीच्या नाण्याला. निघाली पाण्याला गागर प्रती पत्नीच्या नाण्याला. टाकला बघव बाळ टाकला बघव बाळ. अरे केल्या याच्या आळीला घाल लागल्या कैला, दिवस लागले लोटायला न वर्ष लागली कटायला. झालं किती वरस झालं बारा वरस. विचार केला मनाला,
दोन भाव मथुर त्या वैराग बारशेला दोघं असायला.
देवा
महिन्यामाग महिने लागले होतं कटायला, वर्षामाग वर्ष लागलं होतं लोटायला.
आणि लागले असताना दोन बारा वर्ष झाले. भोळा देव शंकर आणि पार्वती
लागली होती विचार कराय त्या कैलासगिरीला.
सोगट्याचा डाव लागली होती खेळायला.
लिया.
सजागती शंकराला ध्यान झाले.
आणि काय बोलतोय राणीला पार्वतीला,
काय म्हणले?
काय त्या
अवजरीची किनार हिरव्या साडीला आणि केसात गजरा शोभून दिसतोय कारंड्या लाडीला. केसात गजरा शोभून दिसतोय कारंड्या लाडीला. हे भीमाबाई बघा नावाला, जिमाबाई बघा नावाला, सजगण्याच्या बघा कोळीला, चांदण्या माझ्या गाण्याला. अरे फक्त एकावन्न दिला रुपया लावला माझ्या तिनं ढोलाला. विचार केला मनाला,
हे फक्त शब्द कुठला
नाही दिलं तसा आकडा कमी झाला मला वाईट वाटतं.
असा आहे
आज चोळी बांगडे देवाची मजी असणारी आता सकाळ बोलणं झालं की
आहे चिंचणीच्या यात्रेत मायकाच्या दारात.
दादा निघाला बाजाराला, माग भाऊजाई मारी हाका, साडी भारीतली आणू नका हो नका, साडी भारीतली आणू नका, ही भारीतली आणू नका हो नका, बांगड्या भरायला पैसे राखा, बांगड्या भरायला पैसे राखा. मी सांगते म्हणून तुम्ही ऐका, नाद एकल्याच लावू नका हो नका, एकल्याच लावू नका, नाद एकल्याला लावू नका हो नका, एकल्याला लावू नका. आमच्या काळेवाडीचे शाहीर, नाव काय म्हणणार काळेवाडी शाहीरच्या गेला कुठं वाटतं, नाव ध्यानात राहील ना माझ्या, घसरलं तिथे इसारत, पाहुणं सुद्धा आलं.
हा
सत्यवा आईच नांदन, अरे नांदन नांदन, सत्यवा आईच नांदन, बाळू मामाच्या दरबारी पडले टिपूर चांदन, बाळू मामाच्या दरबारी पडले टिपूर चांदन. आया दीपक नावाचा गणेशवाडी या गावाचा, हरगुड्याच्या या कोळीचा नादाईला लय ववीचा, चालल्या या गाण्याला एका या रुपया, एका या रुपया लावलं माझ्या या ढोलाला. खराबाच्या या कोळीचा हा या रणजित नावाचा नातू
राख बारशीला बळे भेवा मथुर दोघा सैला
कोड पडलं भोळ्या शंकराला, सजागती बोलतो पार्वतीला,
बोलतोय रा काय लागला होता बोलायला.
बोलायला लागला सांग याला याला गेलं, सांग याला लागलवा, संग याला या लागलवा. हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, हृदयी फुलताना प्रेमात रंग यावे. अरे संतोषाच या नावाला पित्या याच या नावावर सरजीराव या साईला हिरव्याच्या या कुळीला, हिरव्याच्या या कुळीला वसईला या मनाला. आणि कशी एक या रुपाया लावला माझ्या या ढोलाला, लावला माझ्या या ढोलाला आभारीच या ढोलाला. विचार केला मनाला,
ए पोरा,
या असणारा बळी भिवा आठव झालेला म्हणून करता पार्वतीला भोळादेव शंकर काय म्हणतो,
ह्या कैलासगिरीला
काहीतरी तू आठवण सांगित जा, येड्यागत नुसता बघित जाऊ नको, पैसे कोण देते,
नक्की चूक बापाने केले.
नाहीतर पैशावर ध्यान कसं आहे.
कसा
अरे काय कामाच्या गाई रे, काय कामाच्या म्हशी, पैशावर ध्यान ठेवू नको.
हा
अरे काय कामाच्या गाई रे, काय कामाच्या म्हशी, आणि मरणाच्या वेळी आत्मा चालला उपवासी, मरणाच्या वेळी आत्मा चालला उपवासी. अरे काय कामाचं सोनं रे, काय कामाच्या पुतळ्या. जत्रेत कोण कोण मावश्या,
बरोबर डाग डाग घालू येते त्यात.
सगळ्याला घालून
पण चोरची सुशार आहे त्या, खऱ्या घालत नाही त्या.
हा खोट का असं पण
बनवायचं आहे.
बँटेक्स
बँटेक्स आहे.
कसं.
कसा
अरे काय कामाचं सोनं रे, काय कामाच्या पुतळ्या, आणि मरणाच्या वेळी हाता पायाला सुतया, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतया.
अरे छंद लागला, अरे मला नाद लागला, लाडे तुझ्या भंडाऱ्याचा छंद लागला, लाडे तुझ्या भंडाऱ्याचा छंद लागला, लाडे तुझ्या भंडाऱ्याचा छंद लागला, काका तुझ्या भंडाऱ्याचा छंद लागला. ऐका, पैसे आपण मला डोळ्यात ती भंडारा शिरला, पुसाय द्या काहीतरी.
ए घे जरा
बापुरा हिरवे ती सुद्धा म्हणणार आहे, तर मी काय तुला कमी दिलं ते का, तो करूनच झालं पाहिजे,
खुनवून मग असावी
खुनवून नाही म्हणूनच झालं पाहिजे. तेव्हा या वस्तू तू एक सांगतो, माझ्या ध्यानातून सगळंच जातंय, घसरलं तर ते विसरलं असं होतंय. काय झालं होतं, घरी जावाय पाहुणा सासूच्या घरी जेवाय गेला हो.
काय त्या सासूच्या बर.
आताचा जावाय कसा जातो,
अरे कसं आहे माहित आहे का, जावाय सासूच्या घरी गेल्या आणि ती सासू काय म्हणती बायाशनी, जावाय माझा आला ना आया बाया तुम्ही लाजा,
काय म्हणते, जावाय आला माझा
आणि आया बाया तुम्ही लाजा, तशीच राहू दे उघडी.
आणि तिची थवा जावाय पाण्याला जेवण केलं आंबोळी, आणि आंबोळी खा त्यानं खाल्ली नव्हती, आंबोळी इतकी गोड झाली,
बर. सासूच्या हाताला चवच होती तशी.
मग बायकोच्या हाताला किती असेल.
आता आंबोळी खाल्ली, मग आम्ही आता दुसऱ्या दिवसात आम्ही जातोय माझ्या घरी.
म्हणली तुमचं जेवण मला लय आवडलं, नाव काय म्हणली, आंबोळी माझ्या लेकीला सुद्धा लय भारी करता येते.
हा बर,
मग मला गेल्या गेल्या तिच्याकडे सुद्धा करून खाणार.
खरंय.
आणि जावाय पाहुणं आंबोळी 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 करीत निघाले.
वड्यातनं बाहेर जायचं होतं, वड्याला जरा शेवाळ होत,
दांडगावाडा पाण्याचा होता, आता आपल्याकडे पाणी नाही ते सोडून दे.
पण त्या टायमाला पाणी होतं, त्याला शेवाळ होतं.
आणि त्या शेवळाला दगडाला जावाय पाहुणं गेलं आणि ती घसारलं, घसारलं तसं खाली पडलं,
बर, ते सगळंच विसरलं.
घसारलं तिथं विसरलं.
आता बायको आजच्या आज मला जेवण करून दे पट करणार.
घरी गेला आणि बायकोला म्हणला, तुझ्या आईनं केलं होतं ती,
माझ्या आईनं असलं काय केलं तर माझ्या आईनं तुम्हाला जेवण
हा तुझ्या आईनं केलं होतं तीच दे.
घसारलं तर ते विसरलं.
म्हणले असलं कुठं जेवण असतं वय,
तुला द्यायचं आहे का नाही तेवढं सांग.
घसारलं तिथं.
विसरलं हे तुम्हाला आज करून पाहिजे जेवण.
आता ऐका ना व,
आता ऐकना म्हणल्यावर कोपऱ्यात काठी होती,
बायको जेवण करीना म्हणून गड्यानं
कोपऱ्यातली काठी घेतली का
आणि ती काठी जशी फोडाय सुरुवात केली बायकोला,
तेव्हा शेजारी एक आजी होती, का म्हणली आज मोर्दा काय ती ठेवीत नाही पुरीला,
म्हणून ती आजीत पळत आली म्हणली किरडे किती लोकांच्या लेकराला मारतो या. बाईचं अंग म्हणजे आंबोळीवर शिजून आलं
आणि मग तेच मागतोया.
आंबोळी.
हा
मग म्हणली तुला ध्यानात राहत नाही का?
मग सव्वा सांगत होतो पण हिला ऐकून घेता येत नाही का, विसरलं
घसारलं तिथं तसं माणसाचं पैसे इसरायला लागलं ते वळवी बी झाली पाहिजे.
असं आहे. तुमचं दुईकडे ध्यान आहे म्हणा की या चालत नाही.
दुईकडे बी असल्याशिवाय दुईकडं ताजवा आणि रिकामा वाजवा.
हा नाही ना असं
कसे तुझं मस्त ध्यान आहे, पण देवा विचार केला म्हणाला
हा भोळा देव शंकर निघून गेला त्या वैराग बारशीला.
मामाचं रूप धारण केलं आणि भोळा देव शंकर वैराग बारशी मध्ये जाऊन
हा लागला होता दोन्ही लेकराला बोलाय त्या बळी बिवाला.
गेला निघून मात्र त्या ठिकाणाला.
तुमचे आई वडील वारलेले मला माहित नसायला आता कळले म्हणून आज
अरे ब्राह्मणाच्या आळीला, ब्राह्मणाच्या आळीला सांगायला लागला, सांगायला लागला, सांगायला लागला, सांगायला लागला. आणि एवढ्या वेळेला, एवढ्या वेळेला अरे असं कसं झालं या झालं या नव नाही आम्हाला, आणि नव नाही आम्हाला, ठाव नाही आम्हाला. विचार केला म्हणाला
मामाच्या रूपात मग तर भोळा देव शंकर लागला होता बोलाय त्या वैराग बारशीला बामणाच्या घरवाड्याला.
बाबा रे
हा
तुमच्यावर ही प्रसंगाला तुमचा आईबाप मेलं
हवं नाही आम्हाला.
हवा
हा
काय झाला सैला? मी तुमचा मामा आहे म्हणला, नेतो तुम्हाला संगतीला.
आता आणि
ब्राह्मणाच्या वाड्यातला बाळ, तेलाच्या वाड्यातला बाळ, दोन्ही बाळ घेतली.
सोबतीला त्या वेळेला
नानी बारा म्हणना तू रसिली मी का म्हणना, आधी साडी न चोळी अन्ना मग जीवाची राणी म्हणना. आयो राम राम लबड्यात पडलो राम रामा लफड्यात पडलो ना. रामा रामा लफड्यात पडलो ना. रामा रामा लफड्यात पडलो ना. राणी आया बघा नावाला बरकड्याच्या या बघा कुणीला चालल्या या माझ्या गाण्याला लावल्या या बघा काटाला एकशे एक रुपया लावला तुला, एकशे एक रुपया लावला ढोलाला. कोण आहे यात्रा? आलं माझ्या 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 अंगणाला गावलं दावलं तू दाव तू विला. पुन्हा शिकय बघा नावाला कुलजर जाया बघा मालका हाया गाडी व बघा चालका या मुन्ना शेखर एकशे एक रुपया माझ्या ढोलाला. तसंच मगाशी फौजी, त्या फौजींचे पैसे नाव काय कोणाला आर्मी नवीन भरती काल परवा दिवशी
दोन्ही हा
तेव्हा आर्मी म्हणजे
देशाचा रक्षक
ती आहे का काय तेव्हा
हा
हे मेरे वतन को लोगो जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
आता यांचं नाव बाबा सांग.
कशा पाय पडते जरा चालू वाजवले पाडा थोडं लागायला मग.
मग ते काल भरती चालतं का तू पगार करायचा? शिंगाड्याच्या या बघा कोळीला झाली चाल. आता शिंगाड्याच्या कोळीला, या शिंगाड्या कोळीला अमर या नावाला, या अमर नावाला. या आर्मी माझ्या दादाला, या आर्मी दादाला एकशे एक रुपया लावला ढोलाला. तवा मिठ्या.
हा मामा.